नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललेलो आहे प्राणी बघायला शिवण्याला घेऊन आणि आपली गाडी इथं आज पार्किंग केलेली आहे. आणि ही आपली गाडीची पार्किंग झाल्यानंतर आपण थेट पोहोचत आहोत राजीव गांधी प्राणी संग्रहालयामध्ये. आणि इथं ही खूप मोठी लाईन आहे बघा तिकिटासाठी. आणि आता श्वेता लागलेली आहे तिकीट काढण्याच्या लाईनमध्ये उभी राहिलेली आहे. आता किती वेळ लागतोय बघूयात चला, आणि त्यानंतर आपण जाऊयात डायरेक्ट आतमध्ये एंट्री करून. गर्दी तर आज भरपूर आहे. आणि शिवण्या इथं गेटवरती मस्तपैकी मजा घेते, मम्मी तिकीट काढून येस तोपर्यंत खेळती पण चांगली, उड्या मारती. हे बघा हे बघा, तर बुधवारी बंद राहतंय ते. हा
तिकडं मांजर आहे का?
काय मांजर आहे?
मांजर आहे.
कुठे मांजर आहे?
सगळं आतमध्ये.
हा पिवळी मांजर आहे नाही तर
तिथे माकड आहेत ना पण ह्या
इथं काहीतरी आहे ना
माकड आहेत तिथे.
मंकी.
पण मंकीला ला
त्या मंकी ते बघ, ते बघ,
मंकी
हे मंकी बसलाय तिथं. एक मंकी बसलाय शिवण्या तिथं.
अरे इकडे पण आहे, तिकडे पण आहे शिवण्या. तिकडे तर
हे बघ इथे.
झाडीला
पण तिला कळलं तरी इग्लू असं असतं
दगडांचं असतं ना पूर्ण.
ती म्हणते इग्लू आहे. फुलं खाते ते, फुलं खाते फुलं. तू ना पण पहिले पहिले पण सुरुवातीला साप होते.
काय माहिती
बाबू किती आहेत बघ शिवण्या, पाच ना भरपूर आहे. जामन आहे.
केवढे आहेत बघा ना, खाली पण आहेत.
बघ शिवण्या किती आहेत बघ,
तरी कुठं आहे रे ती? फोटो काढ की.
किती आहेत शिवण्या, काउंट कर बरं.
पाणी बघा ना कसं पितोय तो, तो पाणी बघ कसं पितोय. किती भारी पाणी पितोय हा?
बाबा इथं आपल्या काही येतोय,
हा येतोय ना आपल्याकडं.
चावायला येतोय. पप्पा लवकर चला. पप्पा आला खाली. पप्पा खाली येतोय.
पाणी लय खराब आहे रे त्यांचं, पण पाणी खराब आहे पाणी. इथे फोटो काढायचा का?
नाही.
हे माहिती स्नेक पाशी बरं उभा.
हात लावायचा का?
अगं कसं काय हात लावणं?
सिंगल सिंगल शॉट घे बघ त्याचे.
टॉर्टॉईज बघ शिवण्या, दिसतंय का
हे इथं खाली आहे, दिसले का?
हा हे का?
हा तिकडं पण एक आहे.
तुला? जायचं का आतमध्ये उभं राहा ना.
गोल जायचं का तुला? जा. हॅलो हा तिथं तिथं कोपऱ्यात आहे. दिसले का साप? बघ तो.
गोनस. अगं जिवंत आहे का सगळे? ते मोबाईल पडणार तो, राहू दे.
नाही ना.
ते पुढचं घे ना, पुढचं ते बसतंय ते घे तेवढं.
बस झालं, घरी जाऊन मार खाईल.
मगर नाही, मगरचं पिल्लू आहे. दिसला का? बघ ना, धूळ नाही नाही, हे नाही विषारी, हे विषारी नाही.
हा का? हा नाही, लिलीला घेतली ना मी.
त्याची माहिती पण घ्यायची रे.
ज्याला बघायचं ते पण बघायचं.
केवढा आहे?
दिसलं का शिवण्या?
आहे ना, किती मोठा असलं. अरे त्याला भूक लागली वाटतं. हो कसं आहे, झूम आउट कर ना ते काय
तोंड कसं झालंय बघा ना. झुम. हा
ते तोंड बघ,
हा ना.
ते तोंडावर झूम इन कर.
आपण ना खाऊ टाकू, मग तो म्हणजे खाईल.
नाही, आपल्याकडे खाऊ नाही तर सोड. येडे. त्याला घाबरल्यावर त्याला घाबरल्यावरती काय माहिती.
नाही, ते खात्यात काय पण
नाही म्हणलं, त्यांना घाबरल्यावरती ते बाकीच्या पोरांना दिसते नाही का?
नाही, ते काय घाबरत
तो तो वाला इकडे यायला पाहिजे. <laughs> काय कोणता कॅमेरा डोक्यात घालून. चला, त्यांचं चाललंय जायचं तिथं. मग ते तिकीट नाही तो म्हणणार.
काय रे? हा अलीकडचा बारीक आहे तो, पलीकडचा पण केवढा आहे, कसला आहे
तुला पिकअप दिसला.
हे? काळवीट आहे का?
हा, तो काळवीट आहे ना तिकडे.
कुठे हे काळवीट असते का?
थांबणार आणि तिकडे. ते बघा ना, ते बघा गोल शिंग बघ कशी आहेत. ते बघ आहे का ब्लॅक बक काळवीट.
अरे एक काय पडलं? अरे आतलं मारते का कोण त्याला?
हा, त्यांची भांडण वगैरे चालू आहे आता.
ते एक माग अयो,
आता लहान आहे आणि हे हे काळवीट आहे का हे?
हे बघ, हे काळवीट आहे
हा, हे खरं काळवीट.
ते बघ.
ते पण काय, हा, मग ते नर आणि मादी असं असणार आहे.
हम्म थांब ना.
ए, पडलं तर मला.
ते बारीक असतात.
अबे चिंता
पप्पा ना ऐका.
सब सेमिक्स लग रहे हैं.
हम्म.
चढली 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 चढली. स्क्विरल त्याला काय म्हणतात?
मेन चीज अपने को हाथी को देखने का
हा, सगळेजण मेन हत्ती को.
आता आता चांगली हसते खेळते, घरी जाताना लय रडन. हा
ते
हा अरे कोल्हा या.
हा कोल्हा वुल्फ.
अरे हा कोल्हा जेवून
आज कशी एकमेकांच्या मागं काय यांचं काय चाललंय काय?
कसे पळत आहेत एका वाटी मागे.
चाललंय काय त्यांचं?
दोनच वाटते. ती लोक इकडे इकडे उडी पण मारू शकतात.
नाही रे, किती उंच आहे. हवा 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 आला. चांगले फिरतात ते.
हो, इंडियन वुल्फ आहे, भारतीय लांडगा आहे. कोल्हा थोडासा चॉकलेटी असतो.
हवा आला परत इकडे नाही बघ, ती गोल गोल फिरतात.
ओ हे ह्यांच्यावर काय सेट करून ठेवले काय डिवाइस बिवाइस? नाही बघू ना.
त्यांना काय आलंय पण?
काय चाललंय शिवण्या त्यांचं?
त्यांना काय आलंय?
किती मोठं आहे पण. अरे अचानक ए त्या आपण पहिलं आलतो त्यावेळेस एवढं मोठं नव्हतं ना.
नाही, हे नव्हतं, खरडं नव्हतं, परत लांडगा नव्हतं.
आता कर झूम त्याच्या.
Elephant, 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 elephant.
शन्या, आता सांग काय ग ते?
शिवण्या काय आहे ते सांग.
काय ते?
लायन आहे
काय करतोय तो?
तो झोपलाय
कुठं?
कुठे आणि
लाकूवर.
लाकडावरती आहे का? अरे खरंच रे, झोपलाय तो.
तिकडे चल थोडस. हे शिवण्या ते बघ लायन.
लाल उठला बघ शिवन्या.
ते वन एटीला नको काढू. हम्म झूम आउट झूम इन कर त्याच्यावर. तो तिकडेच वाट बघत होता तिची बरं का.
गेला कुठं? तुम्हाला म्हणलं ना, आईच्या गावात.
आला आला आला. ते तिथं ते जवळ आहे ना ते. झूम झूम इन कर त्याच्यावर. तिकडून जवळ आहे ना ते.
उठला.
तो पकडाय बघतोय हा. त्याला जर कोण सापडलं तर तो डायरेक्ट हेच करेल.
हिचा घातच चालूच आहे.
आला, झूम इन कर त्याच्यावर.
झूम केलाय ना, हा बघा.
अबो कसला आहे डेंजर हा.
हा ना. अच्छा.
पप्पा पळा लवकर. पप्पा आपल्याला
गर्जना गर्जना करतोय.
एक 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 हे
बसला.
अ- त्याला चार शिंग कुठं दिसली का? अरे चार म्हणते.
त्याला शिंग येते मागच्याला.
ते कानाला बघा ना.
आपल्याला घ्यायचे का आई? शिकायचे पप्पा, आपल्याला घ्यायचे का?
बघ किती आले बघ.
आले.
नाही, तो हाय मेन मुखिया असन.
मुख्य आहे का त्यांचा? गेला, नेला त्याने सगळं कळप नेला.
हा, सर कळप नेला तिकडे.
त्याने हा का कळप नेला तिकडे.
चला.
त्यांची झोन चालू आहे.
चल राणी, चल.
पळू नको. तर बघ शिवने, टायगर आला.
टायगर नाही यायचे.
अगं टायगर आहे, टायगर आहे, व्हाईट टायगर आहे ते बघ.
टायगर नाही.
कसा आहे टायगर शून्य बघ.
गेला ते बाबा, ते तिकडं गेला.
हम्म.
सोना छान तो.
अरे आपल्याकडे आलो.
तर जबडा कसा हलतोय.
हा ना.
हा, काय नाही घेतले.
हम्म.
पुढे मागं आहे काय? वाव, तिकडे ते बघ.
इकडे
खारुताई आहे रे.
खारुता नाही शिवण्या, शेकरू ते.
ते मोठं असतं बघ, हे मोठं असतं. कसं क्यूट.
कसं बसलंय ते.
क्यूट आहे कसं.
वरती पण आहे बघ, ते कसं फिरते.
हे लय भारी बसले पण
हम्म.
वरती पुढं
जाळी लय त्याची बारीक बारीक आहे रे. हे हे
मग बाहेरूनच काढा ना.
हा.
खाली उतरलं तेव्हा खा इथं पण आहे.
हे फक्त भीमाशंकरमध्ये आढळ आढळ
हा का?
भीमाशंकरची खरी प- हे ओळख आहे.
हम्म.
हा, भीमाशंकर अभयारण्य.
वरतून बघ असं बघते भारी खाली.
पॅक पकड हा. हे चांगलं स्पीड आहे याला. हा, स्पीड चांगला आहे याला. शिवण्या बाय कर, बाय कर, बाय.
शिवड्या.
ए बाय बाय.